नमस्कार मित्रांनो, digitalvaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 5 फेब्रुवारी झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये महिना भेटणारे. तरी योजना काय आहे, योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय आहेत, कोण पात्र आहे, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 3000 रुपये मुख्यमंत्री वयोश्री योजना, अर्ज कसा करायचा, तसेच काय काय डॉक्युमेंट लागणार, A to Z माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये देणार आहे. चीफ मिनिस्ट्री वयोश्री योजना महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजने नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना अर्थसहाय्य प्रदान केले जात आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्यात 3000 रुपये म्हणजेच वर्षाला 36,000 रुपये दिले जात आहे. हो मित्रांनो, महिन्याला 3000 रुपये भेटणार आहेत, असे वर्षाला 36,000 रुपये दिले जाणार आहेत. आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. चला तर हा 5 फेब्रुवारी 2024 झालेला मंत्रिमंडळ निर्णय आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेत लाभ देणार. खालील त्यांनी संपूर्ण मुद्दे मांडलेले आहेत. त्या योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा दिलासा असणार आहे. तसेच 2 लाख रुपयापेक्षा वार्षिक उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. तसेच ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरण खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी हा प्रशिक्षण व केंद्र सुरू करणार आहे. तसेच केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातही निवड जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येईल. या योजनेसाठी 480 कोटी रुपयाचा खर्चास मान्यता मिळालेली आहे. हो मित्रांनो, खरे. चॅनलला आत्ताच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. असे नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येत असतो. तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं नाव काय? मुख्यमंत्री वयोश्री योजना उद्देश महाराष्ट्र राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे. तसेच लाभ किती भेटणार आहे तुम्हाला? 3000 रुपये आर्थिक मदत. तसेच लाभार्थी कोण? राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक, वयाची अटी 65 वर्षापेक्षा जास्त असावी. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि ती वेबसाईट पण आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो. आणि लवकरच नवीन व्हिडिओ येणार आहे, ते अर्ज कसा करायचा तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फायदे काय आहेत? 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3000 रुपये अर्थसहाय्य, तसेच आर्थिक स्वावलंब व जीवनमानाचीही सुधारणा, तसेच ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे या योजनेचे फायदे आहेत. तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेची पात्रता काय? मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी पात्र होण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. ते कुठले? ज्येष्ठ नागरिकांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त असावे, लाभार्थी हा महाराष्ट्राचा नागरिक असावा, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, लाभार्थी आयकर भरणारा नसावा. हे सर्व निकष पूर्ण केल्यावर त्याला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळू शकतो. हो, 100% मिळणार.
तसंच मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय, तर आता योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण ह्याच्यासाठी कुठले कागदपत्र लागणार आहेत ते पण सांगतो. आधार कार्ड, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक कार्ड प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, हे चार डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. हे चार डॉक्युमेंट घेऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा? मुख्यमंत्री योजनेसाठी लाभार्थी संबंधित जिल्हा सामाजिक न्याय कार्यालयात अर्ज करू शकता. तसेच अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जमा करणे आवश्यक आहे. कागदपत्रामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, वय प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला याचा समावेश आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया काय? जिल्हा सामाजिक न्याय कार्यालयात जा, संबंधित योजनेसाठी फॉर्म मिळवा, अर्ज फॉर्म योग्यरित्या भरावा, आवश्यक कागदपत्रे जोडायचे आहेत आणि अर्ज जमा करायचा आहे. अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला लवकरच तुमच्या आर्थिक मदत तुम्हाला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजनेबाबत माहिती घेतली आहे. योजनेचे उद्दिष्ट, पात्रता, निकष आणि अर्ज कसा करावा हे देखील आपण पाहिले. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर संबंधित वेबसाईटला भेट देऊ शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आणि नवीन आला असेल तर चॅनलला like, subscribe, notification bell on करा. चला तर मित्रांनो, भेटू असे नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.